नमस्कार मित्रांनो, मी Vijay Dawange. शब्दचिंतन. आजचा विषय आहे संगती. मित्रांनो, संगती हे आपल्या व्यक्तिमत्व घडवण्यासाठी खूप महत्त्वाचे असते. ज्या पद्धतीनं आपल्या सभोवताल असणारे चांगले मित्र आपल्या आयुष्याला योग्य दिशा देतात. म्हटलं जाते, फुलासंग मातीसही सुवास. मातीला मातीच्या संगतीत फुलं आल्यामुळे त्या मातीलाही चांगला सुवास निर्माण होतो. त्या पद्धतीनं आपल्या सभोवताल असणारे चांगले मित्र, चांगले शेजारी पाजारी आपल्या जीवनावर एक सकारात्मक परिणाम घडवून आणत असतात. आपलं व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी, आपल्या जीवनात चांगल्या गोष्टी घडवून आणण्यासाठी, चांगल्या गोष्टी प्रेरित करण्यासाठी हे सदैव आपल्या पाठीशी उभे असतात. मित्रांनो, आपल्या जेव्हा आपल्यामध्ये नकारात्मकता विचार यायला लागते त्यावेळेस हे सकारात्मक विचाराचे बोट देऊन आपल्याला चांगल्या दिशेनं घेऊन जातात. यांचे आपल्या जीवनातील खूप महत्त्व असते आणि हे सदैव आपल्याला चांगल्या गोष्टीसाठी प्रेरित करत असतात, आपल्या मनातील भीती घालवत असतात, कुठलेही चांगले वाईट निर्णय घेण्यासाठी आपल्याला प्रेरणा देत असतात आणि यांच्यासोबत आपल्या आयुष्यात एक सकारात्मक बदल घडून येतो. त्या उलट जे कुसंगतीचे मित्र असतात, जे वाईट चलना चालीचलनाचे मित्र असतात, हे सदैव आपल्याला अधोगतीकडे घेऊन जातात. ज्या पद्धतीनं आपण ब बघितलं आहे की बुद्धीचा एक नैसर्गिक नियम आहे की बुद्धी सदैव सोप्या गोष्टीकडे आकर्षित होते. हे जे व्यसनाधीनता असते, जी वाईट प्रवृत्ती असतात, ज्या कुसंगती असतात, ह्या आपल्याला सदैव त्या गोष्टीकडे आपली बुद्धी आकर्षित होते, आपलं मन त्याकडे आकर्षित होते आणि आपण अशा कुसंगतीच्या मित्र, जे वाईट मित्र असतात, यांच्यासोबत वाहून जाऊन आपण आपली दिशा एक अधोगतीकडे जाते, व्यसनाधीनतेकडे जाते आणि गुंडगिरीकडे जाते, वाईट प्रवृत्तीकडे आपण जातो आणि आपली ती ओळख निर्माण होते. मित्रांनो, संगतीचं खूप महत्त्व आपल्या जीवनात आहे. आपले मित्र कसे असतात, आपले मित्र, आपली सभोवतालचे मित्र आपली जी जीवनाची जे मार्ग आहे हा निवडत असतात. ज्या पद्धतीने आपण महाभारतात बघितलं की भगवान श्रीकृष्ण यांच्या सानिध्यात पांडव वाढले, त्यांच्यासोबत राहिले आणि भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सदैव धर्माचा मार्ग दाखवला आणि त्या धर्माच्या मार्गाचं आचरण करून पांडवांनी एवढ्या मोठ्या महाभारताच्या युद्धामध्ये विजय प्राप्त केला. आणि त्या उलटच आपण बघितलेलं आहे, भगवान कृष्णाच्या विरुद्ध शकुनी मामाच्या ज्या सानिध्यात कौरव आले आणि त्यांनी सदैव त्या शकुनी मामाचं ऐकलं आणि त्या कुसंगतीच्या ऐकण्यामुळे त्यांच्या आयुष्याचं वाटोळं झालं आणि सर्व कर कौरव हे मारले गेले. मित्रांनो, तुम्ही तुमचा सल्लागार कोण असते? सुसंगती चांगला सल्लागार तुम्हाला चांगल्या दिशेने घेऊन जातो आणि वाईट सल्लागार तुम्हाला अधोगतीसच घेऊन जातो. मित्रांनो, आपण बघितलं, महाभारतातच बघितलं की तुमचे मित्र कसे असले पाहिजेत. जर तुमचा मित्र दुर्योधनासारखा असला तर तुम्ही कितीही कर्णासारखे पराक्रमी महावीर असले तरी तुमची पतन अटळ आहे, तुमची अधोगती अटळ आहे, तुमचा नाश अटळ आहे. आणि जर तुमचा मित्र सुदामासारखे तुम्ही किती गरीब असले तर तुमचा मित्र जर भगवान श्रीकृष्णासारखा असला तर तुम्ही किती गरीब असा, किती कमजोर असा, तुम्ही पूजनीय ठरता. मित्रांनो, म्हणून क कवी मोर मोरेश्वर म्हणतात, सुसंगती सदा घडो, सुजान वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सुसंगती जर आपली चांगली असली तर आपल्याला कधीच विषय वासना आणि वाईट कार्यासाठी आपले मित्र आपल्याला जाऊ देत नाही. ते हात धरून आपल्याला चांगल्या कार्यासाठी प्रेरित करतात. ते आपल्याला सदैव चांगल्या गोष्टीसाठी, अभ्यासासाठी, आपल्याला चांगल्या कृत्य करण्यासाठी, धार्मिक विधीसाठी किंवा सामाजिक कार्यात तुम्हाला घेऊन जातात आणि सदैव तुमच्या पाठीशी उभे राहून तुम्हाला वाईट प्रवृत्तीपासून सातत्याने परावृत्त करत असतात. असे मित्रच आपलं मित्र किंवा आपले शेजारी पाजारी जे आपले जे गुरुवर्य असतात हे चांगले सज्जन जर असले तर त्यांच्या संगतीमध्ये सदैव आपला व्यक्तिमत्वाचा विकास होतो आणि आपलं व्यक्तिमत्व घडून आपलं एक चरित्र निर्माण होते आणि हे चरित्र आपल्याला सामाजिक ओळख निर्माण करून देते आणि हीच सामाजिक ओळख आपली एक अस्तित्व निर्माण करते आणि हेच अस्तित्व जर तुम्हाला तुमच्या यशापर्यंत घेऊन जाते आणि तुम्हाला लोकांमध्ये लोकप्रिय करते. धन्यवाद.